महाडच्या चौदार तळ्यावर अठ्ठ्याण्णव्या वर्धापन दिनी महामानवाला रायगड पोलिसांची मानवंदना विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रायगड महाडच्या भूमीत चौदार तळ्याच्या पाण्याचा सत्याग्रह करून अस्पृश्य समाजाला पिण्याचं पाणी खुलं करून दिलं या सत्याग्रहाच्या अठ्ठ्याण्णव वर्धापन दिनानिमित्त चौदार तळ्यावर राज्या आणि देशाच्या कानाकोपऱ्यातून मोठ्या संख्येनं अनुयायी दाखल झाले या ऐतिहासिक आणि क्रांतिकारक दिवसाचं महत्व जाणून रायगड पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली चौदार तळ्यावर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पोलीस मानवंदना देण्यात आली वर्धापन दिनानिमित्त चौदार तळे परिसरात आकर्षक रोषणाई व फुलांची सजावट करण्यात आली आहे या दिवशी विविध क्षेत्रातील मान्यवर राजकीय नेते मंडळी सामाजिक क्षेत्रातील मान्यवर भीम अनुयायी बहुजन बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहून महामानवाला अभिवादन करतात はい महाडच्या सर्व जनतेला किंवा महाराष्ट्रातून आलेल्या सर्व आंबेडकर जनतेला मी अभिवादन करतो आज या चौदा तळ्याचा निगामुद वर्धापन दिना तुम्ही पाहताय अत्यंत जल्लोषात देशात साजरा होतो बाबासाहेबांनी केलेली क्रांती ही लोक आजही त्याचं आठवण ज्या ठिकाणी दाखवत आहेत त्यांची ज्या काही आठवण आहेत त्याला आणखीन आम्ही उजाळा देण्याचा प्रयत्न करू म्हणजे पाहिलं असेल गेल्या तीन वर्षापूर्वी भरत गुजवलेली एकनाथ शिंदेसाहेबांना सांगून त्या मानवंदना आपण सुरू केली आत्ताच त्यांच्याबरोबर चर्चा झाल्यानंतर ह्या चौदा तळ्यामध्ये आपण एक फिल्टरेशन प्लांट लावतो जेणेकरून हे पाणी हे पिण्याजोगं झालं होतात आज जर पाहिलं तर त्याच्यामध्ये ती पुन्हा कुठे पाणी नाही आहे आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आज सामाजिक न्यायमंडळ म्हणून या ठिकाणी आलेलं आहे जरूर मला अभिमान आहे की मला या कार्यक्रमामध्ये संबोधित करता सहभागी होता आलं आता आम्ही ते भीम सृष्टी निर्माण करण्याचा प्रयत्न करतो त्यासाठी मी निधी लागेल ती माझ्या खात्यापासून मी देणार औरंगजेबाच्याबद्दलचा हा जो वेगळा विचार औरंगजेब हा राजा होता दृष्ट राजा होता क्रूर राजा होता त्यांनी अनेक मंदिरं असतील महिलांची इज्जती असतील आणि चंभूराजांचा हत्या ही त्यांनी केलेली आणि अशा पापी लोकांचं किंवा अशा हि हिंसाचार राजाचं इथं आपल्याला अस्तित्व नव्हतं तुम्ही हे समजून घेत नाही अमेरिकेने लादेनला मारलं की ला नाही मारलं का मारलं त्याला आणि उचलून त्याला कुठं टाकलं समुद्रामध्ये टाकलं त्याची कुठे कबर की नको आता हे कसाब याला फाशी दिली मुसलमानांनीसुद्धा त्याला विरोध केलेला आहे की ती कबरसुद्धा आमच्याकडे नको हे हेच धोरण मुसलमानाचा सुद्धा या ठिकाणी आहे तुम्ही पाहत असाल कोणीही त्यांना सपोर्ट करत नाही म्हणून आम्हाला औरंगजेबाची कबरता नको अशी मागणी आम्ही स्वतः केलेली आहे आणि याचा लढा अनेक वर्षापासून चालू आहे काही समाजकंटक आणि काही विरोधी जाणून बुजून याला हवा देत आहेत जाती तेढ निर्माण करत आहेत परंतु त्याचा बंदोबस्त सरकार करणार आज सामाजिक मी या ठिकाणी आल्यानंतर जो काही उत्साह पाहिजे बाबासाहेबांनी अठ्ठ्याण्णव वर्षापूर्वी केलेला सत्यानं त्याच्या आठवणी आजही ताज्या आहेत सर्वजण उत्साह निर्णसामध्ये बाबासाहेबांना अभिवादन करायचं कारण आले बऱ्याचशा लोकांमध्ये जे या योजनेचे चांगले आमदार आहेत त्यांनी तीन वर्षापूर्वी हा भाग घडला त्या टायमाला केंद्राने जे काही केलं हे तर त्यांचा तो अधिकार आहे आणि त्यांनी ते केलं होतं परंतु आता आम्ही केंद्राला विनंती करणार आहोत जसं इतर लढकिल्ल्याच्या बाजूचे कबरी आपण काढल्यात त्याच पद्धतीने ती काढावीची आमची बातमी लोकनायक न्यूज